महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आज निकाल जाहीर झाला आणि या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सामोरं गेलो होतो, परंतु निकालावरून स्पष्ट बहुमत महायुतीला मिळाले असं चित्र दिसते. कराड उत्तर मतदारसंघामधून मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवार म्हणून उभा होतो. गेले अनेक वर्षे या कराड उत्तर आणि सातारा जिल्ह्याच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करत असताना मला कराड उत्तरच्या जनतेनं काम करण्याची संधी दिली. आदरणीय पवार साहेबांनी मला मंत्रिपदाची संधी दिली. कोरोनाचा काळ असताना सुद्धा मी त्या ठिकाणी काम केलं आणि या सर्व परिस्थितीमध्ये काम करत असताना शासनमध्येच त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांचं गेलं आणि नंतर आमदार म्हणून मी 2-2.5 वर्ष काम पाहिलं आणि या निवडणुकीमध्ये पक्षानं मला माझ्यावर विश्वास व्यक्त केला. विशेषतः मतदारसंघातल्या सर्व नेते मंडळींनी माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि माझी एकट्याची उमेदवारी त्या ठिकाणी पक्षाकडे गेली आणि पक्षानं योग्य तो निर्णय घेतला, मला संधी दिली. परंतु आज झालेल्या या निकालामध्ये माझा हा या ठिकाणी पराभव झालेला आहे. मी जे काम केलं ते काम लोकांच्या समोर त्या ठिकाणी आहे. त्या कामाच्या जोरावर, त्याच्यापेक्षा जनसंपर्काच्या जोरावर मी समाजकारण, राजकारण करत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पराभव झाला. पण एकंदर राज्याचं चित्र आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीचे आमदार महोदय हे सर्व निवडून येतील अशा प्रकारची परिस्थिती नव्हती, परंतु आज ती परिस्थिती झाली आहे. जवळजवळ 223च्या दरम्यान जवळजवळ हे सर्व आमदार महायुतीचे निवडून आलेले आहेत आणि तोच ट्रेंड सगळ्या महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी जो राहिला तो ट्रेंड याही भागामध्ये राहिला, ते कारण त्या ठिकाणी असू शकेल. मी आज जे लोक मला भेटले त्या सगळ्यांना सांगितलं आहे की तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका, स्वतःची काळजी घ्या, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि शेवटी असं आहे की ज्या लोकांनी आपल्याला आत्तापर्यंत संधी दिली त्या जनतेला वाऱ्यावर सोडून चालत नाही, म्हणून आपण समाजकारणातून, राजकारणातून त्या सर्व जनतेची सेवा आपण ही चालू ठेवणार आहोत. याच्यामध्ये खंड कुठला राहणार नाही. आणि मी उद्याही मला काय सकाळी लोक भेटायला, आजही बरेच लोक भेटायला आले, नाराज लोक झाले होते, त्यांच्याशी बोललो मी त्या ठिकाणी. सर्वजण म्हणतात की आम्हाला हे शॉकिंग आहे, पण मी त्यांना सांगितलं की शेवटी ही लोकशाहीची प्रक्रिया आहे. दरम्यानच्या काळामध्ये पक्षाच्या वतीने एक VC घेण्यात आली, ज्या ज्या उमेदवारांना त्या ठिकाणी पराभवाला सामोरं आलो, त्यांच्याशी आमची लिगल सेलची काही मंडळी VCच्या माध्यमातून बोलले. त्यांनी आम्हाला काही सूचना केल्या, काही त्या ठिकाणी कल्पना दिल्या आणि त्याप्रमाणे मी बघितलं त्या VCला की सर्वच ठिकाणी अनपेक्षित अशा प्रकारचे निकाल लागलेत, अशा प्रकारची परिस्थिती आहे. मी व्यक्तिशः सांगतो की मी गेले 1.5 महिना फिरत असताना त्या ठिकाणी सर्व लोकांचा प्रतिसाद, महिलांचा प्रतिसाद, त्याचप्रमाणे तरुणांचा प्रतिसाद अतिशय चांगला होता. लोकांची उपस्थिती चांगली होती, प्रचार सभा चांगल्या प्रकारच्या झाल्या आणि त्यामुळं निश्चित चांगल्या प्रकारचं वातावरण या निवडणुकीमध्ये होतं.